मध्य रेल्वेवरनं प्रवास करण्यासाठी Badlapur Vangani दरम्यान रेल्वे रुळाला तडे गेलेत. काही तासानंतर मध्य रेल्वेची वाहतूक मात्र सुरळीत झालेली आहे. कल्याण ते कर्जत दरम्यान वाहतूक विस्कळीत झालेली होती. काही काळासाठी ही वाहतूक विस्कळीत झाल्याची माहिती मिळते. Badlapur ते Vangani दरम्यान रेल्वे रुळाला तडे गेले होते आणि त्यानंतर मात्र काही तासातच मध्य रेल्वेची ही वाहतूक सुरळीत करण्यात आलेली आहे. कल्याण ते कर्जत दरम्यान वाहतूक विस्कळीत झालेली होती. अधिक माहिती घेऊयात, अमजद खान आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अमजद, काय सध्याचे अपडेट्स?
सध्या जवळपास सव्वा सातच्या दरम्यान Badlapur आणि Vangani स्टेशन दरम्यान डाऊन लाईनवर रेल्वे रुळाला तडे गेले होते आणि जेव्हा ही माहिती समोर आली रेल्वे प्रशासनाकडून युद्ध पातळीवर काम सुरू करण्यात आले. मात्र या रेल्वे रुळाला तडे गेल्याने अप अँड डाऊन दोन्ही लाईनवर कल्याण ते कर्जत दरम्यान वाहतूक विस्कळीत होती. सध्या जवळपास दीड दीड तासानंतर परत वाहतूक सुरू झाली अशी माहिती रेल्वे पोलिसांनी रेल्वे पोलिसांनी दिली आहे. सध्या दीड तास वाहतूक ठप झाल्याने रेल्वे प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागला. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तुर्तास आता वाहतूक सुरळीत झालेली आहे, त्यामुळे सर्वसामान्य मध्य रेल्वेतनं येणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी ही चांगली बातमी म्हणावी लागेल.